मा Dhanlaxmi hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. परभणी जिल्ह्यात प्रत्येक विभागास प्राप्त होणाऱ्या ग्राहकांच्या तक्रारीचे तात्काळ निवारण करण्याचे निर्देश अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांनी सर्व विभाग प्रमुखास दिले. जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेची मासिक बैठक सोमवार सात जुलै रोजी जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात आयोजित करण्यात आली होती. बैठकीला जिल्हा पुरवठा अधिकारी विलास मुसळे, ग्राहक पंचायतचे प्रांताध्यक्ष पत्रकार डॉक्टर विलास मोरे, प्रादेशिक परिवहन अधिकारी आ अ पाराशर, कृषी विभागाचे दौलत चव्हाण, आरोग्य अधिकारी डॉक्टर रेवती महाजन, वजन मापे विभागाचे उपनियंत्रक ग बा कांबळे, महावितरण विभागाचे एस एस कुरेशी, अन्न व औषध प्रशासनाचे अनिकेत भिशे यांच्यासह प्राचार्या डॉक्टर संगीता आवचार, गुलाबराव शिंदे, मधुकर मुळे, सोपान टोले, गंगाधर देशमुख आदी जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेचे सदस्य उपस्थित होते. जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेस प्राप्त तक्रारीबाबत केलेल्या कार्यवाहीचा तथा सद्यस्थितीचा अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांनी यावेळी आढावा घेतला. ते म्हणाले की, शेतीसाठी लागणारे बियाणे तसेच शेतउपयोगी साहित्य खरेदीचा सध्या काळ असून यामध्ये शेतकऱ्यांची फसवणूक होणार नाही या दक्षता घ्यावी. कृषी केंद्रामार्फत शेतकऱ्यास बोगस बियाणे विक्री झाल्यास शेतकऱ्यास नुकसान भरपाई देण्यात यावी, परंतु बोगस बियाणे त तयार करणाऱ्या कंपनीविरोधात संबंधित पोलीस स्टेशन अंतर्गत तक्रार नोंदविण्यात यावी. तसेच शेतकऱ्यांच्या प्राप्त होणाऱ्या तक्रारीनुसार कृषी विभागाची मदत घ्यावी. महावितरणच्या अधिकाऱ्यांनी ग्राहकाच्या तक्रारी विनाविलंब सोडवाव्यात अशा सूचना यावेळी बैठकीमध्ये दिल्या. यावेळी मागील मासिक बैठकीत आलेल्या सात तक्रारीपैकी पाच तक्रारी निकाली काढण्यात आल्या. तक्रारदारांनी ग्राहक परिषदेच्या कामकाजाबद्दल समाधान व्यक्त केले आहे. राजहंस दूध म्हणजे ग्राहकांचा विश्वास. Narayani matching centre, Mondha, Selu.